आज नागदिवे येते. नागदिव्यासाठी हो काही आम्ही हरभऱ्याची भाजी आणली आहे बघा, हिरवीगार बघा किती महाग आहे हरभऱ्याची भाजी, पर निवदासाठी आणावीच लागते, काय करायचं. आता हरभऱ्याची भाजी करते, पुन्हा नागदिवे करते. गावगावची जत्रा चालू आहे खंडोबाची, आज नागदिवे येते म्हणून घरोघरी नागदिवे करा, चांगलं असतंय. आता सुरुवात करते भाजीला. भाजी सोपी आहे करायची, काय अवघड नाही. आता तेल टाकून घेतलेला आहे, कल्ले का बघून ते जिरे मोहरी टाकून घ्यायची. ही भाजी धुले की चव लागत नाही.
हरभऱ्याची भाजी धुवायची नाही का?
धुवायची नाही, असं खाली झटकून घ्यायची चांगली, आळे हे असल्या तर खाली पडून जाते त्या. ह्याचं धुलं की आंब निघून जाते सगळी, मग चव लागत नाही. तुम्ही ह्याच्यात मुगाची डाळ बी घालू शकता, नाहीतर असं नुसतं कुटात बी करू शकता. लाल तिखट हिरवी मिरची बी घालू शकता बारीक कांडून, आणि लाल चटणी बी घालू शकता. तुम्हाला जसं आवडेल तसं करायचं. लसूण अद्रकची पेस्ट घालायची, चव लागते. आता भाजी टाकून घ्यायची आहे. थोडी लाल चटणी टाकून घ्यायची आहे. तुम्हाला जशी लागेल तशी टाकून घ्यायची.
तुम्हाला जशी लागती चटणी, तुम्ही जेवढं तिखट खाता त्यानुसार टाकायची. हलक्या हाताने आईने 2 चमचे टाकले आहे.
आता ही एवढी बक्कळ दिसायली आहे, तेलात टाकल्यावर किती थोडी होते बघा पुन्हा. हो का, चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं. आधी लसूण अद्रकचं पेस्ट टाकले आपण, आता चवीपुरतं मीठ टाकले. बघा खूप सुंदर झाली आता आपली हरभऱ्याची भाजी.
आता आपल्याला नागदिवे बनवायचे आहेत, तर त्यासाठी आईने गव्हाचे पीठ तिंबून घेतले आहे आणि पीठ जरा घट्टच तिंबायचं.
हो का, आपलं पीठ तिंबून झालेलं आहे. आता तुम्हाला मी नागदिवे करून दाखवते.
तरी ह्याच्यापेक्षा सध्या जास्त घट्ट तुम्ही तिंबा. मी जरा मगा तिंबून ठेवले 5 मिनिटापूर्वी. तिंबाचं की लगी करायला चालू करायचं. मी आधी भाजी करून घेतली आहे पीठ तिंबून. अशी करायची बघा देवाला नागदिवे. तुमच्या इकडं करतात का नाही तुम्ही आम्हाला कळवा, तुमच्या इकडं करत असेल तर. खायला पण खूप सुंदर लागते बरं काय हाताने केलेलं. आता मी हे सगळे नागदिवे करते, मग तुम्हाला मी दावते. घ्यायचं चिटकुनी म्हणून आम्ही ह्या भांड्यावर पहिल्यांदाच करायला बघू कसं होतंय. प्रयत्न तर करावेच लागते. घट्ट पीठ करायचं, जरा पातळ केलं की मग असं वाकडी तिकडी होते ते, घट्ट केले की तैट राहते ते. आता आपलं पाणी उकळून झालेलं आहे. आता आपण ठेवू.
झाकून घ्यायचं आहे आपल्याला. थोडा गॅस मोठा करायचा.
बघा, आपले झालेले आहेत नागफळे तयार, बघू शकता तुम्ही.